मित्रांनो, कृषी प्रधानवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ताची तारीख जाहीर झालेली. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ती तारीख जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच नवनवीन माहिती येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूया सर्वात प्रथम आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेऊयात की पा पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता अक्युरेट शंभर टक्के ह्या तारखेला मिळणार, याची माहिती आपण देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वप्रथम गुगल क्रोममध्ये जाऊन पी एम किसान योजनेचा साईट ओपन करायची आहे. त्यामध्ये आल्याच्यानंतर आपल्याला अशी ऑफिशियल एक साईट दिसेल. अशी साईट दिसल्याच्यानंतर खाली यायचं आहे आणि शेतकऱ्यांना सर्व आनंदाची बातमी आहे की यामध्ये तुम्ही पाहू शकता, पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता याची तारीख जाहीर झालेली आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता, पी एम किसान योजनेचा अठरा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी येणार आहे. आपण हा प्रूफ आणि गॅरंटी साथ सांगत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जय जवान. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.